आपण पाहू शकता आपल्यासमोर हे राजगडची सोया माची वगैरे आपल्याला दिसते. आपण आता हे मळे गावातनं हे चित्रीकरण करत आहे, आपण पाहू शकता. आज रविवार आहे, नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. हे निसर्गाच्या कुशीत वसलेलं एक छोटंसं गाव आहे. साधारणपणे सतराशे अठराशे लोकसंख्या आहे. इथे बरेचसे फार्म हाऊस वगैरे लोकांना जागा बांधलेत. तर हे आपल्यासोबत आज आहेत आपले मित्रबंधू आहेत भाऊ मयेकर. तर हे त्यांचं क्षेत्र आहे, मराठी माणूस आहे. आज रविवार होता आणि माझी मुलगी म्हणलं आज सुट्टी आहे हिला, म्हणलं आज फिरून आणू. मग हिला गावातलं आता त्यांचं तर भात काढत झालं, तर बघा समोर बनवलं भात काढत होते. मग म्हणलं आज या तुम्ही, काय ना काय तर बेत करू. मग आज आत्मा आलो आहे. भाऊ जरा तुमच्या गावाबद्दल माहिती सांगा की जरा, किती लोकसंख्या तुमच्या गावची?
अठराशे.
अच्छा. आणि तरी म मी असं ऐकलं की तुमचं हे क्षेत्रफळ दृष्टीनं भोर तालुक्यामध्ये सगळ्यात मोठं सगळ्यात मोठं गाव आहे.
सगळ्यात मोठं गाव आहे. हो, क्षेत्रफळ दृष्टीने सात किलोमीटरचा परिसर आहे.
साधारण सात किलोमीटर म्हणजे असं कुठल्याच गावाला नाही.
नाही नाही.
आपण असं ऐकलं की यांच्याकडून जसं सात किलोमीटर तर यांचं गाव भोर तालुक्यामध्ये सगळ्यात मोठं गाव आहे. त्यामुळे आपण पाहू शकता इथं बरेचसे फार्म हाऊस वगैरे आहेत. बरेचशा लोकांनी स्थानिक म्हणा किंवा बाहेरच्या लोकांनी इथं जागा घेऊन निसर्गाच्या कुशीत राहण्यासाठी घर वगैरे बांधलेले आहेत. तर हे माजी सरपंच होते. तुमचा कार्यकाळ काय होता त्यावेळेला भाऊ?
दोन हजार सात ते बारा.
दोन हजार सात ते बारा होते. आणि आता हे आपल्या शेजारी जे मला ट्रान्सपोर्ट आहे तिथं ते मॅनेजर आहेत. आणि माणूस म्हणजे शुद्ध शाकाहारी माणूस आणि माळकरी माणूस. मला बरेच जण म्हणत होते कदम या एकदा आमच्या गावाला भेट द्या भेट द्या. आज नेमकी त्यांची काढणी चालली होती, म्हटलं आलो. त्याचं आपलं राजगडाचं दर्शन पण झालं इकडं आपण पाहू शकता. आणि मुलीचा पण विरंगुळा झाला. तिलाही कळालं की आपलं पुणे शहर कसं आहे, पुणे सरकारी ग्रामीण शैली गाव कसं आहे वगैरे याची कल्पना झाली तिला. आणि हे आणि